धुरा जंतनाशक करेंगे. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, माझ्या हातात दिसतंय तुम्हाला अल्बेंडाझोल कंटेंट असलेलं अल्बोमार हे आपलं जे डिवर्मर आहे किंवा मग जंतनाशक ज्याला आपण मराठी भाषेत म्हणतो ते आहे मित्रांनो. तर लहान एक दोन तीन महिन्याच्या करडांचं जंतनाशक कसं करायचं हे तुम्हाला सांगतो मित्रांनो, आणि कधी करायचं, कोणत्या वेळेला करायचं, का करायचं, हे सगळं काही तुम्हाला सांगतो एका या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. जंतनाशकाचे काय काय फायदे आहे ते तुम्हाला सर्वप्रथम सांगून देतो मित्रांनो. मित्रांनो, जर आपले जे पिल्लं असतात, पिल्लांवर जर अशी अशा पद्धतीची कांती वगैरे येत नसेल किंवा पिल्लांचं वजन वाढ होत नसेल, असे पिल्लं असे खालून डुबरे होतात बघा, पोट नुसतं वाढतं खालच्या साईडनं आणि पण अशी फिट होत नाही. जसं हे बकरू बघू शकता तुम्ही कसं फिट झालेलं आहे एकदम मस्तपैकी, कंबर वगैरे कसं बनलेलं आहे. आता सकाळचा टाईम आहे तरी बी बघा कसं दिसतंय. म्हणजे या पद्धतीने पिल्लं बनत नसेल तर आता हे पिल्लू चार महिन्याचं आहे, तर बघू शकता याची कशी कशा पद्धतीने कांती वगैरे आहे याच्या अंगावर. किंवा हे पिल्लू बघा, हे पिल्लू आहे जवळपास तीन महिन्याची पिल्लं हे झालेले आहेत, तर हे पिल्लं बघा कशी यांच्या अंगावर कांती आहे. किंवा मग आपला हा डॉन, दूध पाजायचं नव्हतं त्याला, बरं उद्या देता येईल याला जंतनाशक, कारण मित्रांनो उपाशीपोटी हे जंतनाशक करावं हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. पण आता याला दुधाची बाटली भरून आता याला ऑलरेडी दूध पाजले गेलं आहे, तर याला हे जंतनाशक चालणार नाही. सगळ्यात मेन म्हणजे यालाच जंतनाशक करायचं होतं आज, पण असो आता याला दूध पाजलं तर याला जंतनाशक काही होणार नाही. का पाजलं?
मला काय माहित तुला काय करायचं होतं.
बरं जाऊ द्या. तर आपल्या जो बादशाह आहे याला दूध पाजण्यात आलेलं आहे, तर याला जंतनाशक चालणार नाही मित्रांनो, कारण जंतनाशक हे उपाशी पोटी करावं लागतं. कारण जंतांचं असं असतं, सकाळी सकाळी ते भुके, आता जसं आपण भुकं असणार तसं ते जे पोटातले जंतू आहे ते सुद्धा भुकेले असतात मित्रांनो. म्हणजे सकाळी सकाळी जे त्यांच्या पोटात पडणार तेच ते खाणार. तर मित्रांनो सकाळी सकाळी जर त्यांना काही खायचं मन असेल तर ते जे जे काही चारा खाईन आपलं बकरू, दूध पिईल, ते सगळे ते जंतू खात असतात सकाळी सकाळी. तर आपण सकाळी काय करायचं, उपाशीपोटी त्यांना पाजून द्यायचं जंतनाशक. म्हणजे काय, ते जंतांसाठी एक विषच असतं. नका पाजू त्याला, नका पाजू, जंतांसाठी ते एका प्रकारचं विषच असतं. तर हे विष पाजून द्यायचं आहे त्या जंतांना. आणि सकाळी सकाळी ते जंतुनाशक, औ औ ते बकर पाहा ना, दुधाच्या नादात आले तिकडे ते.
चाल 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 चाल. उय्या, आले आले आले. तर मित्रांनो बघूया जंतनाशक कसं पाजायचं. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला कळलं की बकरं उपाशी असले पाहिजे आणि सकाळच्या पारी सकाळी सकाळी पाजायचं. मित्रांनो आता याची दूध थोडंफार पिला असेल हा, कारण आता शक्यतो याची आई जी आहे इकडे बघू शकता, तर आता मी दूध काढून घेतलं होतं ऑलरेडी, पण मग सोडल्यानंतर ती पिल्लं एकदा बघितलं काय दूध सोडतीच आता, पण शक्यतो पूर्ण एवढं काही पिलं नसेल. तर सकाळी सकाळी मित्रांनो हा किती किलोला किती द्यायचं. मित्रांनो जंतनाशकाचं असं असतं, एक ते चार महिन्यापर्यंतच्या पिल्लांना दर महिन्याला जंतनाशक हे करायचं असतं आणि वेगवेगळं वेगवेगळं बदलून बदलून जंतनाशक द्यायचं असतं. कारण दरवेळेस जर तुम्ही एकच जंतनाशक केलं तर सेम प्रकारचे जंतू मारतात. म्हणजे काय, जंतांचे जसं आपल्या माणसामध्ये एक बुट्टा, एक छोटा, एक ढोला वगैरे असे माणसं असतात, तसेच जंतांमध्ये गोलाकार जंतू, वर्तुळाकार, म्हणजे बऱ्याच प्रकारचे लांबट जंतू, शिदुळासारखे जंतू, असे प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे जंतू असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जंतूंवर वेगवेगळं जंतनाशक हे काम करत असतो. तर दर महिन्याला वेगवेगळं वेगवेगळं जंतुनाशक देणं गरजेचं आहे, कारण लहान पिल्लं हे माती खातात, चारा खातात. आता त्यांचा अनुभव घ्यायचा वय असतं हे, तर ते कोणतीही गोष्ट असली तर ती चाटून बघतात. ते ते अक्षरशः त्यांची मुतारी जरी असली तर ते मुतारीसुद्धा चाटतात ते. म्हणजे लहान पिल्लांना एवढी काय अक्कल नसते, तर ते त्यामुळे लहान पिल्लांना दर महिन्याला जंतनाशक देणे गरजेचं आहे. मित्रांनो जंतनाशक हे भरपूर प्रकारचे असतात, जसं की निलजान झालं, हायटेक झालं, अल्बोमार झालं, अल अल्बेंडाझोल किंवा फेल्मेंडाझोल, हे E N D A Z O L E Endazole oral suspension I P हे कंटेन ज्या जंतनाशकामध्ये असतात, कोणत्याही कंपनीचं जंतनाशक घ्या, ते जंतनाशक तुम्हाला यूज करायचं आहे. आता याच्यातले काय पिल्लांना pregnancy safe, non pregnancy safe याचा काही फरक पडत नाही, कारण पिल्लं असतात ते. तर तुम्ही जंतनाशक कसं करायचं ते बघूया. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे हे बघू घ्या. आता मी काय करतो, हे बघा, हे जंतनाशक मी आता ढवळून घेतले, ऑलरेडी खूप ढवळून घेतले. तर या जंतनाशकामधून काय करायचं तुम्हाला, हे बघा आता, हे बघून घ्या मित्रांनो, हे जे आपलं अल्बोमार आहे हे व्हाईट कलरमध्ये असतं, शक्यतो सगळे व्हाईट कलरमध्येच असतात. आणि हे असं एक दहा किलोला दोन एम एल अडीच एम एल पाजायचं असतं. तर आता आपलं पिल्लू किती आहे, तीस किलोचं पिल्लू आहे जवळपास चार महिन्याच्या, म्हणजे तीस किलोच्या पुढं आहे तर याला किती पाजायचं, तर याला सात ते आठ दहा एम एल पाजून द्यायचं मित्रांनो. कारण काय असतं, जितकं तुम्ही जंतनाशक पाजशाल तितका फास्ट फरक पिल्लांना पडत असतो. आणि मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, जंतनाशक केल्यानंतर पुढील चार पाच दहा दिवस पिल्लांना सकाळ सकाळी तरी कमीत कमी एक लिव्हर टॉनिक कोणत्याही कंपनीचं देणं हे खूप गरजेचं आहे. तर लिव्हर टॉनिकनं काय होतं मित्रांनो, आता हे जे आपण जंतनाशक देणार यांना फक्त किडेच नाही मारणार, तर यांच्या पोटाची थोडीफार झीज होणार, कारण पोटामध्ये हे काम करणार, भरपूर असे जंतू बाहेर पडणार, त्यासोबत त्यांची झीजही होणार. तर ती झीज भरून काढण्यासाठी यांना लिव्हर टॉनिक म्हणा किंवा मग जी लिव्हरची झीज होणार आहे त्याच्यासाठी कोणतंही एक कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन जर दिलं तुम्ही तर खूप छान राहील. नाही दिलं तरी काय हरकत नाही, ते चाऱ्यातून जर फिरस्ती असेल तर चाऱ्यातून मिळतच असतं त्यांना. पण आता हे बघा, आपले फिरस्ती आहे म्हणून यांना भेटेल, पण जर तुमचे बंदिस्त असेल तर तुम्हाला ते लिव्हर टॉनिक देणं खूप आणि खूप गरजेचं आहे. मित्रांनो बघितलं तुम्ही कसं लिव्हर टॉनिक किंवा कसं हे अल्बोमार द्यायचं आहे. आता हे ती तीस किलो बत्तीस किलोचं पिल्लू आहे, तर याला आपण दहा एम एल पाजलं मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल खूप जादा नाही होणार का, तर नाही होत मित्रांनो जादा, कारण ज-, जंतनाशकाचं कामच हे असतं की ते जंतू मारण्याचं काम करणार. तर तुमचं काम आहे मित्रांनो की त्याला जंतुनाशक हे पाडलं पाहिजे, समजले का तुम्हाला? चला तर आता एक ही पाट आहे आपली धर्ग. आता ही आहे मित्रांनो एक वीस किलोच्या आसपास. तर वीस किलोच्या आसपासला किती द्यायचं, तर वीस किलोला आता पाच सात एम एल पाजून द्यायचं मित्रांनो. आता बघून घ्या तुम्ही, धर धर पिल्या, ते पित नाही आहे, कारण त्याच्या मागे एक कारण आहे की तिला आता ह्या वरचढचं औषध पिण्याची सवय राहिलेली नाही. तर मित्रांनो मी आता बाकीच्यांना जंतनाशक वगैरे पाजून घेतो. पितो कर पितो, जरी दूध पिला असेल तरी बी पी धर, नाही कारण हे जंतुनाशक थोडं आंबट तिखट चव आता वेगळीच असणार याची, मी बी काही चव घेऊन बघितली नाही. बाकी हे बघून घ्या मित्रांनो, याच्यावर किंमत आहे ब्याऐंशी रुपये. आता आपण एका शिळीला दिलं होतं, खास आपल्या ढवळ्या शिळीला देण्यासाठीच आणलं होतं. तर इतकी भारी तब्येत वगैरे वाढली ना मित्रांनो ह्या पंधरा दिवसामध्ये हिचीवाली, खूप फरक पडला. अशी चोपडी चटक झाली तिची तब्येत, म्हणजे अशी खास अशी सुधरत नव्हती, तर आता खूप छान झाली आहे तब्येत. तुम्ही बघू शकता फासोळ्या वगैरे काही दिसत नाही ना, आता सकाळचा टाईम आहे म्हणून उपाशी दिसते, बाकी काही नाही आहे. पण मग चमक बघा ढवळ्या शिळीवर कशा प्रकारे आली. ही पण काटेवाडीच आहे मित्रांनो. आणि ही तिचे दोन पिल्लं आहे, पिल्लं बी खूप छान आहे तिचेवाले. तुला प्यायचं का रे? धर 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 धर, अरे धर, नाही तुला घ्यायचं.
यांना बळजबरी पाजावं लागेल मित्रांनो, हे काय अशी पिणार नाही. तर का द्यावे, कसे द्यावे हे तुम्हाला तर कळलंच असेल. बाकी एकला असल्यामुळे जरा थोडीशी काय म्हणतात ना त्याला, थोडीशी हाल होते म्हणा, काही म्हणा, तर त्या पद्धतीने तुम्हाला समजलं असेल. वेगवेगळे जंतनाशक यूज करा दर महिन्याला आणि मोठ्या जनावरांमध्ये दर तीन महिन्याला करतात आणि एक महिन्यापासून ते चार महिन्यापर्यंतच्या पिल्लाला दर महिन्याला द्यावं लागतं, कारण ते अनुभवाच्या वया वयामध्ये काही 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 वेगवेगळे अनुभव ते वेगवेगळ्या चाऱ्याचा अनुभव म्हणा, कशाचा बी ते घेत असतं, माती खातात, त्यामुळे जंत फास्ट वाढतात पिल्लांमध्ये. तर त्यानुसार तुम्ही काम करा. बाकी तुम्ही हे जंतनाशक कुत्रा, मेंढी, गाय, म्हैस, कोलं किंवा पक्ष्यांनासुद्धा हे अल्बोमार देऊ शकता पाण्यामार्फत म्हणा कशी बी. तर तुमचं मन राहिलं. बाकी पिल्लांना जंतनाशक कसे करावे, जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खाली एक लाईक करा आणि मित्रांनो जर इथपर्यंत हा व्हिडिओ बघितला असेल तर एक कमेंट करायला विसरू नका. दहा प्लस एक जी आपली सिरीज आहे त्यामध्ये जर सहभाग घ्यायचा असेल तर आपल्या कमेंटमध्ये काय लिहून पाठवा बरं, काय लिहून पाठवा, तर थांबा एक मिनटं, काहीतरी लिहा आता, तुम्हाला जे वाटेल ते लिहा. दहा प्लस एक लिहा किंवा मग हां एक काम करा मित्रांनो, कोंबडा म्हणून लिहून पाठवा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कोंबडा हा शब्द कमेंट करा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. काय मस्त अडली, काय मस्त अडली, खाय प्यायला भरपूर, दूध भरपूर, त्यामुळे अशी करतात मित्रांनो. आणि अजून बकऱ्यामध्येच बांधलेले आहे. सकाळचा टाईम आहे यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि बघून घ्या मित्रांनो, सकाळचा टाईम असूनही एवढं काही ओलं होत नाही इथं, फक्त या एका ठिकाणी आणि इथं दोन तीन ठिकाणी ओलं होत असतं, बाकी हे सगळं कोरडं असतं. इकडे बकऱ्या बसलेल्या आहेत. आता लाईट बंद झाली दोन्ही बी, तर दोन्ही लाईट बंद झाल्यामुळं थांब तुला पाचतो मी जंतनाशक, रुक अभी तू, बाय बाय.